मित्रांनो, आपल्या छत्रपती शिवाजीनगरमधील ज्या रोडाच्या वारंवार समस्या चालू आहे, डांबरीकरणपासून तर काँक्रिटीपर्यंत, डांबरीकरण हे 4 महिन्या 5 महिन्यापूर्वी आम्ही थांबवलेला होता रस्ता करणे, कारण की डांबरीकरण आम्हाला नको होतो. परंतु इलेक्शनच्या पहिले या रोडाची ठेकेदाराला वर्क ऑर्डर दिल्या गेलेली आहे. परंतु आत्ता आमचं ठेकेदाराशी बोलणं झालेलं आहे. ठेकेदार सांगतोय की माझ्या घरी पूजा आहे, वास्तुशांतीची पूजा आहे किंवा रेतीचाही बहाणा दाखवतोय तो. आजूबाजूला रोड झालेला आहे. शिवाजीनगरचा हा सर्वात मेन वाहतूक रस्ता आहे. परंतु माझं एकच म्हणणं आहे, आम्ही एवढे दिवस सहन केलेले आहे, अजूनही 20 दिवस म्हणजे 21 तारखेला त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. 21 तारखेला अगर कधी चालू नाही झालं तर 22 तारखेला छत्रपती शिवाजीनगरमध्ये एकही बाहेरचे वाहन शिवाजीनगरमध्ये, छत्रपती शिवाजीनगरमध्ये आम्ही घुसून देणार नाही. आम्हाला एकच सांगणं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, कोणतं प्रशासक अधिकारी या मक्तेदारांना पाठीशी घालतंय हेच आता आम्हाला बघायचं आहे. कारण की आमच्याशी, आमच्या छत्रपती शिवाजीनगरमधील नागरिकांच्या जीवाशी खेळल्या जाते. परंतु पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो, आता आमचा जीव गेला तरी बेहतर, परंतु आम्ही छत्रपती शिवाजीनगरमध्ये कुठल्याही प्रकारचे बाहेरचे वाहन रोड झाल्याशिवाय घुसून देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. बस येते, बसनी इकडनं टाकावं, टू व्हीलर चाललेला आहे, त्यांना नाईलाजाने या गड्ड्यात गाडी टाकायला लागती. बघू शकता तुम्ही. भाऊ, गड्ड्यांचा त्रास होतो का भरपूर ना नगरमध्ये? चला.